गौतम बुद्ध आणि बारा दुखांची प्रकार. तरुणाचे दुःख आणि त्याचा शोध. एका गावात पंडित नावाचा तरुण राहत होता. तो अत्यंत हुशार आणि परिश्रमी होता. पण तरीही त्याला समाधान मिळत नव्हते. त्याचे जीवन सुखी असावे असे त्याला वाटत होते, पण कितीही प्रयत्न केले तरी तो आनंदी राहू शकत नव्हता. घरातील लोकांचा राग, नोकरीतील तणाव, प्रेमभंग, भविष्याची भीती सगळं मिळून त्याला सतत हताशपणाची जाणीव होत असे. एके दिवशी त्याने ऐकले की भगवान बुद्ध त्याच्या गावाजवळील जंगलात ध्यान करत आहेत. त्यांनी हजारो लोकांना दुखातून मुक्त होण्याचा मार्ग दाखवला आहे. कदाचित माझ्या प्रश्नांचं उत्तर मला त्यांच्याकडून मिळेल. पंडितने मनाशी ठरवलं आणि तो जंगलाकडे निघाला. तो जंगलात पोहोचला. समोर भगवान बुद्ध ध्यानस्थ बसले होते. त्यांच्या चेहऱ्यावर अपार शांती होती. पंडित तिथे जाऊन नतमस्तक झाला आणि व्याकुळतेने म्हणाला, प्रभू, मी अनेक गोष्टी मिळवल्या, पण तरीही आनंदी नाही. आयुष्यात दुःख जास्त वाटतं. कृपा करून सांगा, हे दुःख का असतं आणि त्यावर काही उपाय आहे का? बुद्धांनी डोळे उघडले, मंदस्मित केलं आणि अत्यंत शांत स्वरात उत्तर दिलं, हे दुःख काही अचानक आलेलं नाही, तर ते एका मोठ्या साखळीप्रमाणे गुंफलेलं आहे. जर ही साखळी समजली तर त्यातून मुक्तता मिळू शकते. पंडित आश्चर्यचकित झाला. त्याने अधीरतेने विचारले, प्रभू, ती साखळी कोणती? बारा दुखांची साखळी. बुद्ध म्हणाले, या सृष्टीत दुःख निर्माण होण्याची एक विशिष्ट प्रक्रिया आहे. प्रत्येक दुःख हे एका इतर दुःखाशी जोडलेलं आहे. जर तुला ही साखळी समजली तर तू दुःखातून मुक्त होऊ शकतोस. एक. अविद्या, अज्ञान. माणसाला स्वतःचं आणि जगाचं खरं स्वरूप माहीत नसतं. तो असत्य गोष्टींवर विश्वास ठेवतो. हेच दुःखाचं मूळ कारण आहे. पंडित विचार करू लागला. खरंच तो पैशाला सुख समजत होता, लोकांच्या मतांना खरे मानत होता, मोहामध्ये अडकला होता आणि त्याचाच परिणाम म्हणून तो पंडित आज दुःखी होता. दोन. संस्कार, भूतकाळाचे प्रभाव. माणसाचे भूतकाळातील कर्म त्याच्या सध्याच्या जीवनावर परिणाम करतात. त्याच्या मनावरचे चांगले आणि वाईट संस्कार त्याला अडकवतात.
हे खरंय पंडितला आठवलं. लहानपणी त्याला शिकवलं गेलं होतं की संपत्ती आणि प्रसिद्धी हाच आनंदाचा मार्ग आहे. त्यामुळे तो नेहमी पैशामागे धावत राहिला, पण समाधान मिळालंच नाही. तीन. विज्ञान, जाणीव. जन्म घेताच जीवाला स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव होते आणि सुखदुःखाचे अनुभव येऊ लागतात. चार. नामरूप, शरीर आणि मन. जन्म झाल्यावर माणसाला शरीर आणि मन मिळतं आणि तेच त्याच्या दुःखाचं मुख्य स्रोत बनतं. पाच. षडायतन, इंद्रिये. माणसाला सहा इंद्रिये असतात. डोळे, कान, नाक, जीभ, त्वचा आणि मन. ही इंद्रिये त्याला बाहेरच्या जगाशी जोडतात आणि मोह निर्माण करतात. पंडितला हे ऐकून आठवलं की तो नेहमी इतरांसमोर चांगला दिसण्याचा प्रयत्न करत असे. महागडे कपडे, भारी स्टेटस, पण आतून आनंद नव्हता. सहा. स्पर्श, संवाद आणि संपर्क. इंद्रियांचा आणि बाह्य जगाचा संपर्क होतो आणि त्यामुळे सुख किंवा दुःख निर्माण होतं. सात. वेदना, भावना. संपर्क झाल्यावर सुख किंवा दुःखाच्या भावना निर्माण होतात. पंडितने मनाशीच मान्य केलं, हो, काही गोष्टी मला आनंद देतात, पण त्या तात्पुरत्या असतात आणि काही गोष्टींनी मला इतकं दुखवलंय, जसं की अपयश, लोकांच्या टीका. आठ. तृष्णा, इच्छा आणि आसक्ती. बुद्ध म्हणाले, तृष्णा म्हणजे इच्छा आणि आसक्ती. माणूस सतत काहीतरी मिळवण्याच्या प्रयत्नात असतो. ही तृष्णा त्याला शांती मिळू देत नाही. नऊ. उपादान, मोह आणि धरून ठेवणे. माणूस ज्या गोष्टींना धरून ठेवतो त्यानंतर त्याला दुःख देतात. नातेसंबंध, संपत्ती, प्रतिष्ठा हे सगळं क्षणिक आहे, पण माणूस त्यांना सोडू इच्छित नाही. दहा. भव, पुन्हा जन्म होणे. या सगळ्यामुळे माणूस कर्म करत राहतो आणि त्यामुळे त्याला जन्ममरणाच्या चक्रात अडकावं लागतं. अकरा. जन्म, पुन्हा जन्म होतो. तृष्णा आणि कर्मांमुळे जीवाचा पुन्हा जन्म होतो आणि तो नव्याने या सगळ्या दुःखांना सामोरे जातो. बारा. जरामरण, वृद्धत्व आणि मृत्यू. शेवटी शेवटी माणूस वृद्ध होतो, रोग येतो, दूर जातात, आणि मृत्यू येतो. हे अंतिम दुःख असतं. दुःखाचा अंत आणि मुक्तीचा मार्ग पंडितला आता समजलं. त्याचं दुःख बाहेरच्या गोष्टींमुळे नाही, तर त्याच्या आतल्या अज्ञान आणि मोहामुळे आहे. तो बुद्धांना म्हणाला, प्रभू, आता मला मार्ग दाखवा. मी या दुःखातून मुक्त कसा होऊ शकतो? बुद्ध म्हणाले, या बारा दुःखांच्या साखळीला तोडायचं असेल तर तुला अष्टांग मार्ग अनुसरावा लागेल. अष्टांग मार्ग एक सम्यक दृष्टी, सत्य आणि वास्तव समजून घेणे. दोन सम्यक संकल्प, लोभ, राग आणि मोह यांचा त्याग करणे. तीन सम्यक वाणी, खोट बोलणं, कटू शब्द टाळणे. चार सम्यक कर्म, हिंसा आणि वाईट कर्म टाळणे. पाच सम्यक आजीविका, नीतिमान मार्गाने उपजीविका करणे. सहा सम्यक प्रयत्न, सत आत्मशुद्धी करण्याचा प्रयत्न करणे. सात सम्यक स्मृती, आपले विचार आणि कृती यावर जागरूक राहणे. आठ सम्यक समाधी, ध्यान करून मन शांत करणे. पंडितला सगळं कळलं होतं. त्याच्या मनातील सगळे प्रश्न सुटले. त्याने त्या दिवसापासून अष्टांग मार्ग अनुसरला आणि काही महिन्यांतच तो ख्या आनंदाचा अनुभव घेऊ लागला. तात्पर्य, दुःखाचे कारण बाहेर नाही, तर आपल्या मनात आहे. आसक्ती आणि मोह सोडल्यास शांती मिळते. अष्टांग मार्गाने जीवन आनंदी आणि शांत होऊ शकतं. नमो बुद्धाय.